नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समाज कल्याण अधिकारी गट ब या परीक्षेच्या संभाव्य कट ऑफबद्दल माहिती पाहत आहे. समाज कल्याण अधिकारी गट ब या परीक्षेसाठी जी उपलब्ध पदसंख्या होती ती एकूण बावीस पदं अशी होती आणि या पदासाठी आलेले एकूण अर्जसंख्या होती पस्तीस हजार तीनशे एकसष्ट. उपस्थिती बघितली तर पन्नास टक्के उपस्थिती असल्याचं कळलं आहे. तर एकंदरीत सरासरी आपण अठरा हजार मुलांनी परीक्षा दिली असं गृहीत धरूया. या परीक्षेसाठी मुलाखत जी असते आयोगाकडून घेतली जाते आणि या मुलाखतीसाठी एकास चार या प्रमाणात मुलांना बोलवल्या जाते आणि जी पदसंख्या आहे ती कमी असल्याने या परीक्षेचा कट ऑफ जो आहे तो जास्त लागण्याची शक्यता आहे. ओपन वर वर्गाच्या ज्या मुलांसाठी जागा होत्या त्या चार जागा होत्या आणि महिलांसाठी दोन जागा होत्या. ओपन पुरुषांचा जो कट ऑफ आहे तो एकशे छत्तीस ते एकशे चाळीस मार्क या दरम्यान लागू शकतो, तर महिलांसाठी तो एकशे चोवीस ते एकशे तीस मार्क असा कट ऑफ असू शकतो. ओबीसीच्या पुरुषांच्या जागा तीन आणि महिलांच्या जागा एक होती. तीन जागेसाठी संभाव्य कट ऑफ एकशे छत्तीस ते एकशे चाळीस मार्क आणि महिलांसाठी तो एकशे चोवीस ते एकशे तीस मार्क असा लागू शकतो. अनुसूचित जाती एस सी मुलांचा ज्या जागा होत्या त्या दोन आणि महिलांसाठी एक जागा होती. एस सी वर्गाचा पुरुषांचा जो कट ऑफ आहे तो एकशे तीस ते एकशे छत्तीस या दरम्यान लागू शकतो, तर महिलांसाठीचा कट ऑफ एकशे वीस ते एकशे अठ्ठावीस मार्क असा लागू शकतो. एस टी पुरुषांची एक जागा होती, महिलांसाठी जागा नव्हती. तर एस टी पुरुषांचा जो कट ऑफ आहे तो एकशे वीस ते एकशे तीस या दरम्यान लागू शकतो. ई डब्ल्यू एस वर्गाची पुरुषांची एक जागा आणि महिलांची एक जागा होती. ई डब्ल्यू एस पुरुषांचा जो कट ऑफ आहे संभाव्य तो एकशे तीस ते एकशे छत्तीस मार्क आणि महिलांसाठी एकशे चोवीस ते एकशे तीस मार्क या दरम्यान लागू शकतो. एस ई बी सीचा पुरुषांची एक जागा आणि महिलांची एक जागा होती. एस ई बी सी पुरुषांचा जो संभाव्य कट ऑफ आहे तो एकशे छत्तीस ते एकशे चाळीस मार्क आणि महिलांसाठी एकशे चोवीस ते एकशे तीस मार्क या दरम्यान लागू शकतो. उपस्थिती जरी कमी असली तरी पदसंख्या देखील कमी आहे, त्यामुळे या परीक्षेचा जो कट ऑफ आहे हा निश्चितच वाढता राहणार आहे. त्यामुळे फार कमी कट ऑफ लागेल हे चुकीचे आहे.
त्याचप्रमाणे इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब परीक्षा याचा संभाव्य कट ऑफ आपण पाहणार आहोत. या पदासाठी प्राप्त अर्ज संख्या होती ती बारा हजार तीनशे सहासष्ट इतकी होती. म्हणजे समाज कल्याण अधिकारी परीक्षासाठी जे अर्ज प्राप्त झाले होते त्यापेक्षा बरेच कमी अर्ज प्राप्त झाले होते. उपस्थिती देखील पन्नास टक्के होती. सरासरी आपण सरासरी सात हजार मुलांनी ही परीक्षा दिली असे आपण गृहीत धरूया. या परीक्षेसाठी जी पदं उपलब्ध होती ती समाज कल्याण अधिकारी परीक्षेपेक्षा चार ते पाच पदे अधिक होती. त्यामुळे या परीक्षेचा जो संभाव्य कट ऑफ आहे हा निश्चितच थोडा कमी लागू शकतो, कारण प्राप्त अर्जा संख्या जी आहे ती थोडी कमी असल्याकारणाने असे होऊ शकते. तर या परीक्षेचा जो संभाव्य कट ऑफ आहे, आपण जो समाज कल्याण अधिकारी गट ब चा जो कट ऑफ सांगितला आहे या कट ऑफमध्ये चार ते पाच सॉरी चार ते सहा प्रश्नांचा चार ते सहा मार्क्स कमी करून आपण इतर बहुजन मागास कल्याण परीक्षेचा कट ऑफचा अंदाज बांधू शकतो. अशा प्रकारे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दोन्ही कट ऑफचा कट ऑफ जो आहे संभाव्य कट ऑफ याबद्दल माहिती सांगितली आहे. सदर व्हिडिओ आपणास आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.